अमृतसागर सहकारी दूध व्यावसायिक व प्रक्रिया संघ मर्यादित अकोलेची 48वी वार्षिक सर्वसाधारण सभा अकोले महाविद्यालयाच्या केबी दादा सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी चेअरमन माजी आमदार वैभवराव पिचड बोलत होते. यावेळी व्यासपीठावर व्हाईस चेअरमन रावसाहेब वाकचौरे, ज्येष्ठ नेते गिरजाजी जाधव, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुनील दातीर, भाजप तालुकाध्यक्ष यशवंतराव आबाळे, ज्येष्ठ नेते दादा पाटील वाकचौरे, बाळासाहेब सावंत, संदीपराव शेटे, सयाजीराव पोखरकर, पुंजा पाटील आवारी, संपतराव कानवडे, रमेश शिरकांडे, विलास शेवाळे, रवी हंडे, धोंडीभाऊ चव्हाण, सोपान मांडे, पंढरीनाथ बेनके, अरुण शेळके, राहुल देशमुख, सचिन जोशी, मच्छिंद्र मंडलिक, रोहिदास वैद्य, राम तळेकर, रोहिदास कुमकर, राधाकिसन कोटकर, दूध संघाचे संचालक रामदास आंबरे तसेच जगन देशमुख, गंगाधर नाईकवाडी, सुभाष डोंगरे, बाबुराव बेनके, दयानंद वैद्य, बाळासाहेब मुंडे, सौभाग्यवती अश्विनी धुमाळ, सौभाग्यवती सुलोचना औटी आदी उपस्थित होते.
त्याप्रमाणे काही बल्क कूलरची आपल्याकडे या ठिकाणी भर झाली, परंतु त्याचबरोबर जुने जे काही बल्क कूलर होते, जे खराब झालेले होते, सगळ्यांची ते देखील आपल्याला या ठिकाणी कालबाह्य करण्यात आलेले होते. आणि हे सगळं करत असताना या मागचा उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त दूध पुरवठा हा या ठिकाणी बल्क कूलरच्या माध्यमातून झाला पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी जो दूध उत्पादकांचा नाश असेल, येणारा दुधाच्या बाबतीतला नाश असेल, तर हा नाश रोखला गेला पाहिजे, दूध खराब होण्याचं प्रमाण कमी झालं पाहिजे, ही खऱ्या अर्थाने त्या मागची भावना आहे.
प्रतिनिधी आबासाहेब मंडलिक, Swarajya Maza न्यूज, अकोले, अहिल्यानगर.
आपल्या दिवाळीला जो मनातला तुमचा आमच्या ज्या काही संचालक मंडळाचा जो विश्वास आहे त्या विश्वासाला तडा न जाऊन देता 100% या वर्षीची दिवाळी देखील 100% गोड करू, एवढाच या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा आजच्या या तिथींच्या अनुषंगाने आपण सर्वांनी.